ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
खासदार प्रणिती शिंदे यांना ‘त्या’ छायाचित्रांची भीती आहे. राजकीय लोक म्हटलं की काही व्हिडिओज, फोटोज नेहमी व्हायरल होत असतात आणि त्याच्या चर्चा देखील होत असतात. त्यांना नेहमीच दक्षता घ्यावी लागते, काळजी घ्यावी लागते आणि त्याची भीती देखील ही प्रत्येकाला असतेच. आता या खासदारांना म्हणजे प्रणिती शिंदे यांना कोणत्या नेमक्या छायाचित्रांची भीती आहे हे आपण पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. राजकारण्यांना छायाचित्रे मेक करू शकतात किंवा ब्रेक करू शकतात. त्यामुळे राजकारण्यांना छायाचित्रांमधून काय दिसेल याची भीती असते. विशेषतः निवडणुकीच्या काळात ती अधिकच वाढते, असं मत काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. समाज माध्यमांवर ती संवेदनशीलता दिसत नाही. त्यामुळे सध्या कोणती छायाचित्रे कधी व्हायरल होतील हे सांगता येत नाही, अशी टिप्पणीही त्यांनी केली. पुणे फेस्टिवलमध्ये पुणे श्रमिक संघाच्या सहकार्याने आयोजित छायाचित्र पत्रकारांच्या छायाचित्र प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी शिंदे बोलत होत्या. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, अधिष्ठाता डॉक्टर संजय तांबट, पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील, सरचिटणीस मंगेश फल्ले यावेळी उपस्थित होते. शिंदे म्हणाल्या, इतिहास समोर असताना छायाचित्र पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्वाची असते. नेमकं काय टिपायचे याची जबाबदारी त्यांच्यावर असते. इतिहास चुकीच्या पद्धतीने समोर न येण्यात छायाचित्रकांची भूमिका महत्वाची आहे. स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास छायाचित्रांनी समोर आणला. तत्कालीन छायाचित्रे पाहिल्यानंतर कोणी त्यात सहभाग घेतला आणि कोणी नाही हे समजते. आता मात्र असे अंगावर काटा आणणारी छायाचित्रे कमी झाली आहेत, अशी खंतही शिंदे यांनी व्यक्त केली. न्यायमूर्ती रानडे यांनी हा उत्सव सुरू करून टिळकांना पत्र लिहून भविष्यात या उत्सवाचे स्वरूप कसे असेल याबाबत चिंता व्यक्त केली होती. आता ती चिंता आपण रोज खरी करतो आहोत, अशी खंत पवार यांनी व्यक्त केली. पूर्वी नेत्यांना छायाचित्रांचे फारसे महत्व नसायचे. आता मात्र राजकारणात छायाचित्रांचे महत्व वाढले आहे. फोटो फ्रेम मधून आपण बाहेर येतो की काय याची भीती राजकारण्यांना वाटताना दिसत आहे, असेही त्या म्हणाल्या.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.